श्री स्वामी समर्थ. तर आपल्या स्वामी महाराजांची केलेली सेवा ही संकटातून मुक्तता मिळवून देणारी असते. मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला म्हणूनच स्वामींची सेवा मनोभावे करा, त्यांच्यावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा असं वारंवार सांगत असते. कारण माझी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी आपल्या स्वामी महाराजांची सेवा करावी. सेवा तर करावीच, पण त्यांच्यावरती निसंकोचपणे विश्वास ठेवावा व त्यांच्याविषयी श्रद्धा मनामध्ये ठेवावी, कारण त्यांचे अनुभव तुम्हीही घ्यावेत अशी माझी इच्छा आहे. तर आपले महाराज आपल्याला प्रत्येक संकटातून मुक्तता मिळवून देणार आणि महाराज आपल्या सेवेकराच्या नेहमी पाठीशी असतात. वेळ कितीही कठीण, कितीही वाईट आणि कितीही दुःखाची, कितीही संकटातली असो, महाराज तुमची वेळ बघून तुमच्यापासून लांब जात नाहीत. तर तुमची वेळ वाईट असेल तेव्हा महाराज जवळ येतात. आपण जसं म्हणतो की चांगल्या वेळेत जे लोक आपल्याला जवळ करतात ते योग्य नसतात आपल्यासाठी, जे वाईट वेळेत आपल्याला आपल्याला जवळ घेतात ते लोक आपल्यासाठी योग्य असतात. तसंच महाराजांच्या बाबतीत आहे. महाराज चांगल्या वेळेत जर तुम्ही आठवण काढली तर ते नक्की येतील, पण वाईट वेळेत मात्र तुम्ही फक्त महा महाराजांना कळकळीची एक विनंती केली, या संकटातून दुःखातून मुक्त करा, तर महाराज आपल्यासाठी नक्की येतात. त्यामुळे तुम्ही सुखाची वेळ असेल, आनंदाची वेळ असेल तरीही महाराजांची सेवा करून ठेवा, आपल्या पुण्याचा साठा करून ठेवा. म्हणजे पुढं जाऊन आपल्या भविष्यकाळात किंवा आपल्या आयुष्यात पुढं जाऊन जर काही दुःख संकट आलं तर फक्त एका हाकेवरती, एका विनंतीवरती महाराजांनी तिथे येऊन तुम्हाला त्या संकटातून दूर केलं पाहिजे, त्या दुःखातून मुक्त केलं पाहिजे. याची तुम्हाला आत्ताच तयारी करावी लागेल. मग तुम्हाला काय करायचं आहे तर महाराजांची फक्त सेवा करायची आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची अनेक रूपं आपल्याला काय पाहायला मिळतात. काही वेळेला आपण त्यांना लहान मुलांच्याबरोबर गोट्या खेळताना किंवा अगदी लपाछपी वगैरे, विट्टू दांडू असे काही खेळ बारीक मुलांचे असतात ते खेळताना आपण महाराजांना पाहिलेलं आहे. अगदी लहान मुलांच्याबरोबर महाराज खेळत असायचे. प्राणीमात्रांच्यावरती खूप प्रेम करायचे. स्वामींच्या अशा अनेक कथा आपल्याला पाहिले पाहायला भेटतात किंवा ऐकायलाही भेटतात. आज त्यांच्या एका लाडक्या गाईच्या सोबतचा त्यांचा जो किस्सा आहे तो आपण जाणून घेऊया. तर स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या वगैरे असे खेळ खेळत असत. त्यांना प्राणीही फार प्रिय होते. महाराज प्राण्यांच्यावरतीही खूप प्रेम करत असत. त्यांना कधी मारत वगैरे नसत. ते नेहमी त्यांच्यावरती मायेनं हात फिरवत असत. मग ते प्राणी कोणताही असो. नंदागायची गाई नावाची त्यांची आवडती गाय होती असे म्हटले जाते. स्वामी तिला प्रेमाने भरवत. मग तिलासुद्धा स्वामी आपल्या जी तीसुद्धा स्वामींना आपल्या जिभेने चाटे. स्वामी कधीकधी तिच्या चार पायामध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचळांना तोंडाने ठुशी देत. मग तीसुद्धा आपल्या पान्हा स्वामींसाठी मोकळा करे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या सर्वांनी की जर एक गाई स्वामींचा हात लागल्यानंतर किंवा स्वामींची माया तिची स्वामींनी जेव्हा हात फिरवून तिच्यावरती माया केली, तिला प्रेम दिलं, तिला आपल्या माणसा माणूस जसा माणसाला काही जपतो तसं जर स्वामींनी त्या गाईला जपलं तर त्या गायीने हातही न लावता तिचा पाहणा महाराजांसाठी मोकळा केला व तिनं आपल्या दुधाचा धारोष्ण दूध तिचं मनसोक्त पिलं महाराजांनी आणि स्वामी नंदागाईला मिठी मारून माझी माय गती असं म्हणत असत. तर आणि दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत आणि स्वतःच हसत आणि म्हणत असंच तू माझ्याबरोबर राहा. आणि महाराज तिच्यावरती खूप प्रेम करत असत. मग महाराजांच्या मायेनं प्रेमानं जर एखाद्या प्राण्याचा पान्हा मोकळा होत असेल तर आपण तर माणूस आहे, मग आपण त्यांच्यावरती किती विश्वास ठेवला पाहिजे. एक गाई त्यांच्यावरती एवढा विश्वास ठेवते की ती आपला पान्हा हात नाही न लावता ती महाराजांच्यावरती मोकळा करत असे. तर महाराज असंच प्राणीमात्रांवर खूप प्रेम करत व जीव लावत असत. जर एक गाई स्वामी माऊलीने लावलेल्या जिव्हाळ्यामुळे आपला पान्हा मोकळा करत होते म्हणजे तिला किती माया लावली असेल आपल्या स्वामींनी. अशीच माया स्वामी सेवेकऱ्यावरही लावतात. जो सेवेकरी त्यांना अंतर्मनातून जाणतो, मानतो, महाराज त्याच्या मातृछायेखाली त्याला घेत असतात. जशी एक आई आपल्या बाळावर माया करते तशीच माया महाराजही आपल्यावरती करत असतात. जशी एक आई आपल्या बाळाच्या कितीही मोठ्या चुका माफ करते व लपवते, तसंच महाराजही आपल्या सर्व मोठ्यातल्या मोठ्या चुका भक्ताच्या व आपल्या सेवेकऱ्याच्या माफ करतात व त्याला मायेनं व प्रेमाने जवळ घेतात व त्याच्यावरती आपली कृपा करतात, त्याला संकटमुक्त करतात, त्याला स्वामी माऊली आपला भक्त म्हणून स्वीकारतात. स्वामींचे प्रेम, माया हे तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवाल व त्यांची मनोभावी सेवा कराल, त्यांच्यासाठी वेळ द्याल. म्हणून मी तुम्हा सर्वांना स्वामींची भक्ती करा, सेवा करा अशी विनंती सतत व वेळोवेळी करत असते. अगदी तुम्हाला काहीही जमले नाही, तुमच्याकडे महाराजांसाठी सेवा करायला जर का टाईम वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी तुमचं कामच करत असताना तुम्ही मनामध्ये महाराजांचं श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं तुम्ही जप तरी करू शकता. म्हणून मी तुम्हा सर्वांना नेहमी सांगत असते, महाराजांना कोणीही अगदी हलक्यामध्ये घेऊ नका. जर तुम्हाला पुढं आयुष्यात भविष्यकाळात येणाऱ्या दुःखाला सामोरे जायची ताकद तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला आजच वेळ द्यावा लागेल. आणि तुम्हाला इथे पैसा खर्च करण्याची कुठेही गरज नाही. तुम्हाला इथं खर्च करायचा आहे तो तुमच्या आयुष्यातला वेळ, एकदम अनमोल वेळ. आणि तुम्ही नाही जरी केलं, तुम्ही झोपून जरी तो वेळ काढला तर तो वेळ काय तुमच्या आयुष्यात वाचणार नाही, तो जाणारा तो जाणारच आहे. मग झोपून आणि वाया घालवण्यापेक्षा तुम्ही त्या वेळेला एक चांगलं महत्त्व का नाही देत? तुम्ही स्वामींची सेवा करून तुमच्या भविष्यकाळात येणाऱ्या संकटावरती मात करण्याची ताकद का नाही मिळवून ठेवत? महाराजांच्यावरती सेवा करा, त्यांची श्रद्धा करा, त्यांच्यावरती निसंकोचपणे विश्वास ठेवा. जर तुम्हाला असं वाटत असेल की संकटाच्या वेळी महाराजांनी आपल्यासाठी यावं, एक ताकद आपल्यामध्ये असावी संकटाच्या विरुद्ध लढण्याची, संकटाला मात करण्याची, दुःखाला मात देण्याची, तर तुम्हाला आजच त्याची तयारी करावी लागेल. म्हणजेच पुण्याचा साठा तुम्हाला त्यासाठी आजच करून ठेवावा लागेल. तुम्हाला आजच महाराजांची सेवा करून ठेवावी लागेल. म्हणजे तुम्हाला एका हाकेमध्ये महाराज भविष्यकाळामध्ये येणाऱ्या संकटाला व दुःखाला मात करण्यासाठी तुमच्याबरोबर तुमच्या मदतीला धावून येतात. तर तुम्हाला महाराजांची गरज तेव्हा जर आहे असं तुम्हाला जर वाटत असेल आणि महाराजांनी यावं तुमच्यासाठी असं जर वाटत असेल, त्यांनी तुम्हाला अनेक अनुभव द्यावेत, प्रचिती दाखवाव्यात, हे जर इच्छा असेल तर तुम्ही आजच महाराजांची सेवा करायला सुरुवात करा. ज्यांचा विश्वास नाही महाराजांच्यावरती त्यांनी हे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे माझ्या चॅनलवरती जे मी अनुभवाचे, प्रचितीचे जे व्हिडिओ दाखवत असते, अगदी सत्य घडलेले अनुभव तुम्हाला सांगत असते, त्यावरून तुम्हाला महाराजांची महती, त्यांची कीर्ती व ते सूक्ष्म स्वरूपात येऊनही सेवेकराची कशी मदत करून जातात व वारा या स्वरूपात येऊनही कशी मदत करून जातात हे तुम्हाला समजत राहील. म्हणून मी तुम्हा सर्वांना नेहमी मनोभावे विनंती करत असते की तुम्ही महाराजांना जपा, माना व त्यांची सेवा करा, त्यांच्यावरती विश्वास ठेवा व निस्वार्थ मनाने त्यांची सेवा करत राहा. कारण पुढे येणारा काळ कसा आहे आपल्याला काहीच माहीत नाही. म्हणून त्यासाठी आपण आजच पुण्याची साठवण करून ठेवा, म्हणजे ते पुण्य तुम्हाला पुढे दुःखाच्या काळी व संकटाच्या काळी उपयोगाला येईल. म्हणून मी तुम्हाला नेहमी सतत विनंती करत असते, वेळोवेळी विनंती करत असते, तुम्ही सर्वांनी महाराजांना शरण जावा. कितीही मोठं दुःख असो, तुम्ही इतर लोकांना शेजारी पाजारी सांगण्यामध्ये तुम्हाला खूप इंटरेस्ट असतो. तुम्हाला वाटतं ह्याला सांगून त्याला सांगून माझं मन मोकळं झालं, पण तुमचं मोकळं झालेलं मन सगळ्या जगभर फिरतं परत, त्याचं काय हो? त्यापेक्षा तुम्ही तुमच्या मनामध्ये कुठलीही मोठी गोष्ट असो, तुम्ही कितीही मोठ्यातली मोठी गोष्टाची चूक केलेली असो, कितीही मोठी चूक असो, तुम्हाला वाटत असेल जिला कुणीच माफ नाही करू शकत, तिला फक्त आपले महाराज माफ करू शकतात. एकदा सांगून तर बघा. म्हणून मी तुम्हाला सांगते, इकडे तिकडे शेजारी पाजारी पाहुणा पै नातेवाईक यांना सगळ्यांना तुम्ही जे आपले संकट दुःख सांगत असता, तुम्ही स्वतःच्या संकटाचा दुःखाचा प्रचार आणि प्रसार सगळ्या गावभर करत असता, तो बंद करा आणि आपल्या महाराजांना तुमची सु दुःख संकटं सांगा. कारण तुम्हाला त्याच्यावरती जर निरसन हवं असेल तर पाहुणे पै तुम्हाला निरसन देत नाही, ते तुमचं ऐकतात रडून आणि दुनियेला सांगतात हसून. मग तुम्हाला तुमच्या दुःखाचं व संकटाचं प्रदर्शन करायचं आहे, हसं करायचं आहे का त्याला निरसन हवं आहे, त्यातून मुक्त व्हायचं आहे, हे तुम्ही ठरवा. म्हणून मी तुम्हा सर्वांना सांगते, महाराजांची सेवा करा, म्हणजे पुढे येणाऱ्या संकटावरती तुम्ही मात करण्याची ताकद ही आजच मिळवायला चालू करा. म्हणजे पुढं जाऊन येणाऱ्या संकटावरती तुम्ही अगदी सहजपणे मात करू शकाल. आणि तुम्हा सर्वांना जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनच्या बटनावरती क्लिक करून ठेवा, म्हणजे माझे येणारे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे येत राहतील. व माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि जे दु इतर तुम्हाला जागी किंवा शेजारी पाजारी जर कोणाला दुःखी त्रासलेलं दिसत असेल तर त्यांना हे अनुभव सांगा किंवा या लिंकपर्यंत त्यांना नक्की पोचवा, त्यांना ही लिंक शेअर करून ठेवा, म्हणजे रोज येणारे अनुभव ते ऐकत राहतील व त्यांनाही दुःखातून निरसन करून घेण्यासाठी व दुःखावरती मात करण्यासाठी स्वामींच्या सेवा मार्गामध्ये कसं यायचं, काय करायचं हे सर्व काही या व्हिडिओमधून त्यांना समजत राहील. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.